नमस्कार. Way of life Shri Yajnavalkya आध्यात्मिक अन्वेषण केंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष सुस्वागतम. हा संपूर्ण व्हिडिओ फक्त मिथुन राशींच्या व्यक्तींसाठी आहे. ज्यांची रास मिथुन आहे त्यांनी हा संपूर्ण व्हिडिओ बघावा, जेणेकरून या वर्षभराच्या कालावधीमध्ये आपल्या जीवनातील घडणाऱ्या घटनांचा मागोवा घेण्यासाठी ज्योतिषशास्त्र हे अविरत कार्यरत आहे. नहि ज्ञानेन सदृशम पवित्रमिह विद्यते. ज्ञानासारखे पवित्र काहीच नाही. जर ज्ञान घ्यायचे असेल, ते टिकवायचे असेल तर त्याचे संवर्धन करणं गरजेचं आहे. आणि मिथुन राशी ही बौद्धिक राशी सांगितलेली आहे, बुधाची राशी सांगितलेली आहे. मग या राशींच्या व्यक्तीला असणारा गुरुबदल काय प्रभाव देईल? शिक्षण, नोकरी, व्यवसाय, पत्नी, त्याचप्रमाणे एखादी स्पर्धा परीक्षा, विविध कार्यातील यश, स्थावर मालमत्ता, पर्यटन, परदेशगमन या सर्वांचा विचार आपण या ठिकाणी करणार आहोत. एक मे दोन हजार चोवीस रोजी झालेला वृषभ राशीतील गुरुचा प्रवेश हा पंधरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत साधारणतः वर्षभर असणार आहे. आणि मिथुन राशीच्या व्यक्तींना हा गुरु बाराव्या स्थानात येणार आहे. बारावे स्थान ज्योतिषशास्त्राच्या अनुसार बारावे स्थान हे खर्च, कर्ज, कुकर्म, पीडा, हॉस्पिटलायझेशन, परदेशातील विविध योग, परदेशातील संधी, परदेशातील नोकरी, परदेशातील बदल हे सर्व दर्शवतो. ज्या व्यक्तींची राशी मिथुन आहे अशा व्यक्तींना या काळामध्ये परदेशातील संधी येऊ शकते. ज्या व्यक्ती परदेशामध्ये स्थित आहेत, परदेशामध्ये राहतात आहे, त्या व्यक्तींना उत्तम कार्याची फलद्रुपता प्राप्त होऊ शकते. ज्या व्यक्तींना आपल्या देशातून परदेशात जायचं असेल आणि बऱ्याच दिवसापासून व्हिसा असेल किंवा इतर काही डॉक्युमेंटरी असेल, ती पूर्ती होण्याकरता काही अडचण येत असेल, त्यांची डॉक्युमेंटरी या काळामध्ये पूर्ण होऊ शकते. त्याचप्रमाणे नोकरीसाठी किंवा शिक्षणासाठी जर परदेशात जाण्याचे योग असतील आणि ती संधी चालू असेल, चालून आली असेल तर नक्कीच तुम्ही या संधीचा उपयोग करून घ्या, जेणेकरून ती संधी तुम्हाला उत्तम कार्यामध्ये यश प्राप्त करून शकेल.
बारावा भाव अजून कर्जाचा सुद्धा दाखवतो. आपल्यावरती काही कर्ज असेल आणि ते कर्ज फेडायचे असेल किंवा कर्जामधून काही आपल्याला त्रास होत असेल तर तो त्रास या ठिकाणी कमी होणार आहे. कर्ज कमी होणार आहे. कर्जाची रक्कम भरण्याकरता आपण सक्षम होणार आहात. त्याचप्रमाणे हॉस्पिटलायझेशन हा भाव दाखवतो. मिथुन राशीच्या व्यक्तींनी आरोग्याबाबतीत काळजी घ्यायची आहे. एखादे थोडे जरी दुखणे असेल तर काही विचार न करता टेस्ट करणे, त्याची शहानिशा करणे आणि आवश्यकता असेल तर हॉस्पिटलमध्ये जाऊन त्याची शहानिशा करून त्यावर उपचार करणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे हा बारावा गुरु कुंडलीतील तीन स्थानांमध्ये दृष्टी देतो. मग पहिले स्थान कोणते? तर गुरुची पाचवी दृष्टी ही चतुर्थ स्थानावरती येते आणि चतुर्थ स्थान म्हटले की मातृसुख, वाहन, स्थिर मालमत्ता, जमीन, जुमला, प्रॉपर्टी, घर या सर्वांवरती या गुरुचा प्रभाव असणार आहे. गुरुची शुभदृष्टी ही चतुर्थ स्थानावरती आहे आणि या चतुर्थ स्थानानुसार आपल्याला एखादी गाडी घ्यायची असेल, एखादं वाहन घ्यायचं असेल तर आपण या काळामध्ये घेऊ शकता. त्याचप्रमाणे एखादी मालमत्ता, एखादी प्रॉपर्टी आपल्याला घ्यावायची असेल तीही आपण घेऊ शकतात. बऱ्याच दिवसापासून एखाद्या घराचा व्यवहार थकलेला आहे, थांबलेला आहे, घर विकले जात नाही आहे किंवा विकायचे आहे, अशा प्रसंगी आपण या कालावधीमध्ये हे निर्णय पटकन घ्यायचे आहेत, जेणेकरून आपले राहिलेले कार्य या ठिकाणी पूर्ती होऊ शकते. आपल्या आईचे संबंध आपले छान होणार आहे. मातृसुखाची आपल्याला या ठिकाणी प्राप्ती होणार आहे. पुढची दृष्टी जी प्राप्त होते गुरुची ही षष्ठ स्थानावरती आणि षष्ठ स्थान हे रोग, नोकरी, शत्रू यांचे स्थान आहे. गुरुची ही दृष्टी आपल्या शत्रूंच्या बलामध्ये क्षमता असूनही ती क्षयता दाखवते, त्याचा परिणाम तुमच्यावरती होणार नाही. नोकरीमध्ये यशप्राप्ती आपणास होईल. नोकरीमध्ये काही कार्य थांबलेले असतील ते कार्यपूर्ती या काळामध्ये आपली होऊ शकते. थोड्या काही अडचणी येतील मिथुन राशीच्या व्यक्तींना, कारण बुध हा राशीस्वामी आहे आणि बुध हा मिश्र स्वभावाचा ग्रह आहे. आपण केलेल्या कार्याची पूर्ती जरी झाली तरी ती समाधानता आपल्याला प्राप्त होत नाही. आपण समाधानी राहिलात तर कार्याची पूर्ती होणार आहे आणि ते समाधान आपल्या या काळामध्ये प्राप्त होऊ शकते. रोगापासून आपण सावध राहायचे आहे, कारण षष्ठ भाव हा रोगाचाही भाव सांगितला आहे. रोगाची क्षमता, रोगाची वाढता आणि रोगाची जास्त प्रमाणात वाढणे, रोग अंगावर काढणे, एखादी गोष्ट, एखादा रोग आपल्याला सहन होत नाही तरी ती सहनशक्ती वाढवून आपण तो सहन करतात, त्यामुळे भावी जीवनामध्ये अडचण येऊ शकते. कारण गुरु हा बाराव्या भावात आहे, हॉस्पिटलायझेशन होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आरोग्याची काळजी घेणं अतिशय आवश्यक आहे. गुरुची नववी दृष्टी ही अष्टम भावावरती येते आणि अष्टम भाव हा आरोग्य प्राप्तीबरोबर मानसिक ताणतणावाचा जरी आहे आणि मानसिक ताणतणाव या सर्व गोष्टीमध्ये आपला वाढू शकतो. मग नोकरी असेल, शिक्षण असेल, व्यवसाय असेल, शत्रूंपासून पीडा असेल, आरोग्यातील त्रास असेल, या सर्वांबरोबर आपण मानसिक विचारापासून थोडंसं विभक्त व्हायचं आहे. त्याच त्याच गोष्टीचा विचार आपण करतात. एखादा निर्णय घ्यायचा असेल तर आपली निर्णय क्षमता ही क्षीण होते आणि आपल्याला सपोर्टनेस लागतो. मिथुन राशी ही द्विस्वभावी राशी आहे आणि या द्विस्वभावी राशींच्या अनुषंगाने बाराव्या भावामध्ये असणारा हा गुरु आठव्या स्थानावरती त्याची नववी दृष्टी देतोय आणि या नववी दृष्टीने मानसिक ताणतणाव वाढू शकतो, त्रासदायकता प्राप्त होऊ शकते. ती काळजी आपण घ्यायची आहे. जास्त विचार कोणत्या गोष्टीचा न करता एखादी गोष्ट कशी संपुष्टात येईल, ती कशी पूर्ततेस जाईल हा विचार जास्त करावा. त्याचप्रमाणे मिथुन राशींच्या व्यक्तींना सप्तम स्थान आणि नवम स्थान याचेही फळ प्राप्त होते. आता ते कशा पद्धतीने प्राप्त होते तर सप्तम स्थानामध्ये ही आहे गुरुची राशी आणि नवमाबरोबर दशम स्थानामध्ये जर आपण विचार केला तर दशम स्थानामध्ये येते गुरुची दुसरी राशी. सप्तम स्थान हे वैवाहिक सौख्य देणारे, पार्टनरशिप, भागीदारीमध्ये सौख्य देणारे स्थान आहे. काहीरित्या वैवाहिक सुख कमतरता येण्याच्या शक्यता आहे. कर्मस्थानामध्ये, व्यवसायामध्ये थोडीशी कमतरता येण्याची शक्यता आहे. <clears throat> पितृसुखामध्ये कमतरता येण्याची शक्यता आहे. त्यामुळे ती काळजी आपण घेतली पाहिजे. कारण दृष्टी ही शुभ आहे, परंतु त्या भावामध्ये येणारी ती राशी मिथुन राशीप्रमाणे खूप उत्तम फळ देते असे नाही. ओव्हरऑल मिथुन राशीचा विचार आपण जर केला तर मागील व्हिडिओमध्ये मिथुन राशीसाठी कोणत्या पादाने हा गुरु येत आहे सांगितलेले आहे. त्यामुळे मिथुन राशीच्या व्यक्तींनी गुरुची अनुकूलता प्राप्त व्हावी म्हणून दत्तगुरूंची आराधना करावी, दत्तगुरूंचे दर्शन करावे. दत्तांना दर गुरुवारी पिवळे फूल, पिवळी हरभऱ्याची डाळ, पिवळे वस्त्र हे अर्पण करावे, जेणेकरून आपल्या आयुष्यातील होणाऱ्या घटना ह्या चांगल्या घडतील आणि गुरूंचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील. आपण हे सर्व भविष्य राशीनुसार सांगत आहोत.
राशींच्या व्यक्तींना या प्रकारची फलं प्राप्त होण्याची शक्यता आहे. मात्र जन्मकुंडली अनुसार गुरुची स्थिती, चालू असणारे गोचर गुरुचे भ्रमण, असणारा महादशा, अंतर्दशा, विदशा यांचा कालावधी आणि गुरूंची मिळणारी फलद्रुपता ही जन्म लग्न कुंडलीनुसार सुद्धा ठरते आणि ती सुद्धा योग्य असते. प्राथमिकरित्या आपण या वर्षभरात मिथुन राशीला कोणत्या फळाची प्राप्ती होईल याचा विचार केलेला आहे. आमचा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमचं चॅनल आणि सर्वांना याचा लाभ होण्यासाठी हा व्हिडिओ सर्वांना पाठवा. लवकरच आम्ही आपल्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. धन्यवाद. ओम बृहस्पतये नमः.